केस ओढले, सॉरी माझे.
काय चालेल ना? स्टँड कुठं ठेवू?
ते काय
जादू जादू
म्हणजे आधीच म्हणते.
आम्हाला ऑरेंज देतो का?
देतो देतो, थांब. देतो, खेळा मग देतो. हा देतो ना, जेव्हा स्नॅक्स स्नॅक्स खायचा असेल तेव्हा देतो.
देते का? काय म्हणते?
मी तुमच्या हॉटेलला बाब्या.
श्री स्वामी समर्थ.
चॉकलेट देते, अजून पण देते सगळ्या.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
चॉकलेट.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला चॉकलेट पण देते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झाले का सर्वांचे दुपारचे जेवण?
श्री स्वामी समर्थ. हाय.
वर्षा कदम, नमस्कार ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
वर्षा ताई कुठून आहात?
नवीन दिसतात.
चॅनलला नवीन आहात तुम्ही, पहिल्यांदाच लाईव्ह आले. कुठून आहात वर्षाताई? जय श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाले का तुमचे जेवण?
ताई कुठून बघतात तुम्ही? आमचे व्हिडिओ बघतात का? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. Ashwini Somoshi मला नको.
वर्षाताई चॅनलला नवीन आहात, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
गाऊनची कटिंग करते ती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. वर्षाताई, कुठून आहात वर्षाताई आपण? झाले का जेवण ताई तुमचे? गाऊनची कटिंग चालू आहे.
दीदी इकडे ये. दीदी,
ताई, जेवण झाले का तुमचं?
दीदी पटकन इकडे ये गं. त्या दीदी कुठे गेली?
येते येते.
दीदी पटकन ये. मला तुला काहीतरी दाखव.
तुळजापूर तालुका, खूप छान.
हो का? तुझा
तुळजापूरला यायचंय आम्हाला पुढच्या महिन्यात ताई.
गेल्या वर्षी आलतो.
गेल्या वर्षी पण आलो होतो तुळजापूरला आम्ही दर्शनाला. या वर्षी पण यायचंय एप्रिल महिन्यामध्ये. अशोक जावरे, ड्रेसची कटिंग चालू आहे का?
गाऊन गाऊनची कटिंग करते.
गाऊनची नाईटी, नाईटी जे रात्रीला जो नाईटी घालतो त्याची कटिंग करते. तसे ड्रेस पण शिवते, ब्लाऊज पण शिवते, नाईटी पण शिवते, लहान मुलांचे कपडे सर्व. स्पेशालिस्ट आहे ती,
लेडीज.
लेडीज स्पेशालिस्ट आहे. डिझाईनचे ब्लाऊज वगैरे सगळं शिवते. तसेच क्लास पण घेते. ड्रेसची कटिंग दाखवा. वर्षाताई म्हणतात ड्रेसची कटिंग दाखवा.
ठीक आहे, नक्की दाखवत.
वर्षाताई नक्की दाखवल ती ड्रेसची पण कटिंग.
ताई, तुम्ही शिवता का ब्लाऊज?
अशोकबाई, अशोक भाऊ म्हणतात जेवण झालं का ताई?
हो दादा, जेवण झालंय. तुमचं झालं का?
अशोक भाऊ कुठून आहात तुम्ही? वर्षाताई तुम्ही ड्रेस शिवता का? हे पहा ड्रेस, ड्रेस शिवता का वर्षाताई तुम्ही?
ब्लाऊज वगैरे शिवता का ताई? कस्टमरचा आहे ड्रेस, म्हणजे मटेरियल आहे. त्यात पॅन्ट रेडीमेड भेटले, स्ट्रेट पॅन्ट रेडीमेड भेटले. पूर्ण शिलाई करण्यासाठी दिले आणि पीस टॉप जो आहे तो कट करून शिवायचा आहे. टॉपचा गळा जास्त आलाय रेडीमेड.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशोक भाऊ, आमचे व्हिडिओ पाहता का तुम्ही? ड्रेस नाही.
ब्लाऊज शिवाय.
वर्षा कदम म्हणतात ड्रेस काय ड्रेस नाही शिवत का ताई तुम्ही? हे पहा ड्रेसचं मटेरियल आहे. अशोक भाऊ कुठून आहात तुम्ही? अशोक भाऊ, वर्षाताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नवीन आहात तुम्ही पण, आमचे व्हिडिओ बघत जावा, कॉमेडी व्हिडिओ आहे आमचे.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Ashwini Somoshi म्हणून चॅनलचे नाव आहे.
अशोक भाऊ म्हणतात मालेगाववरून, खूप लांब लांबून पाहतात भाऊ. आम्ही कर्नाटकवरून आहे, मँगलोर इथून. आम्ही पुण्याचे आहे, जुन्नर तालुका, पण जॉबसाठी इकडं आम्ही राहायला असतो. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद अशोक भाऊ, वर्षाताई. असाच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ताई तुम्ही आहेत का लाईव्ह?
आहेत आहेत
ते ब्लाऊज ड्रेसचं म्हणजे गळा रेडीमेड आलाय, त्या हिशोबाने गळा ठेवायचा आहे. तसंच मध्यभागी करून घेतली, फोल्डिंग करून घेतली ते गळ्याच्या हिशोबाने.
भरपूर लोक आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. लाईक कुणी नाही केलेलं अजून.
मापाचा टॉप आहे, मापासाठी दिलेला.
अतिशय सोप्या पद्धतीने कटिंग आहे तिची.
अडतीस उंची आहे ड्रेसची, उंची अडतीस आहे. दोन इंच जास्त ठेवायचे आपल्याला, एक इंच जास्त ठेवायचे. अडतीस एकूण एकूण चाळीस आणि थोडीशी म्हणजे एक वरून अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडायची असते आणि खालनं एक इंच एक्स्ट्रा सोडायची असते, म्हणजे असं दीड इंच. आणि तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही थोडंसं जास्तच ठेवायची, म्हणजे दोन इंच तरी एक्स्ट्रा ठेवायची. आपण जेव्हा शिवतो ना तेव्हा आपण म्हणजे शिवताना आपला ड्रेस जो मापाचा असतो ना ते जवळच घेऊन बसायचा आणि त्याच मापाने आपले शिवायचं असतं. नवीन असताना असेल तर थोडा कपडा एक्स्ट्रा ठेवायचा, कारण की आपल्याकडून काय होतं मिस्टेक होती नवीन असताना, तेव्हा कपडा थोडा एक्स्ट्रा ठेवायचा असतो.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. चॅनलला सबस्क्राईब करा पटपट, लाईक करा. झालं का जेवण सर्वांचं? जेवण झालं का दुपारचं सर्वांचं? कॉमेंट्स करा तर आम्हाला समजन.
छाती छाती बावीस आहे, अशी मेजरमेंट घेतलं तर बावीस आहे.
असं घे आणि बाहेर घे असं.
म्हणजे टॉपचं असं मेजरमेंट घ्यायचं आपण. राऊंड जर असं घेतो म्हणजे बॉडीवर घेतलं तर असं मेजरमेंट घेतो, ड्रेसचं असेल तर असं घ्यायचं आपल्याला. पण आपण डबल फोल्डिंग करून ड्रेस घेतो. असं माप आलंय बावीस. आता याची फोल्डिंग केलेली म्हटलं आपल्याला अकरा अकरा आणि एक्स्ट्रा एक दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे.
तू थोडेच लाव तुझी नाही दिसत.
अकरा पॉईंट दीड. शॉप दिसत नाही का? दिसत नाही ना? कलरचे थोडेसे संपून टाकले. आणि शोल्डर गळा जर कस्टमरचा काय काहींचा गळा मागच्या साईडचा मोठा असतो तर जास्त मोठा जर गळा असेल तर शोल्डर कमी घ्यायचं असतं आपल्याला, म्हणजे वरची साईज असते ती कमी घ्यायची असते, म्हणजे उतरत नाही आपल्या शोल्डर मधून ड्रेस उतरत नाही. हिचं शोल्डर तीन आहे, म्हणजे आता असं शोल्डर घ्यायला हिचं म्हणजे आपण छातीवरूनच हे करणार तर कमीत कमीच पंधरा असेल तर आपल्याला रेडीमेड असल्यामुळे हा गळा थोडा मला मोठा वाटतो, म्हणून मी जास्त नाही शोल्डर तीन घेणार आहे, तीन किंवा साडेतीन एक्स्ट्राच ठेवणार, थोडस साडेतीन ठेवणार. आपल्याला याच्यामध्ये शिवण्या शिवण्यामध्ये पण जाणार आहे ना पीस. मुंडा खोली सात ठेवणार. ब्लाऊजची मुंडा खोली सहा सहा असते ताई, याची मी सात ठेवते ड्रेसची. ड्रेसमध्ये आपल्याला याच्या का काखेमध्ये लूज पाहिजे असतो ना ब्लाऊज ड्रेस, त्यासाठी एक इंच वाढव राहतो. आणि गावणीची मी करते, गावणीची आठ घेते मुंडा खोली.
आणि जसं सेम मुंडा खोली असते ना ब्लाऊजची तसेच ड्रेसची, फक्त आपलं म्हणजे त्याचे माप कसे असते, छातीचं माप, कमराचं माप आणि सीट माप. सीट माप म्हणजे आपल्या कमराचं खालचं साईड सीट माप, असे दोन तीन माप असते आपल्या शोल्डर पासून खालपर्यंत. आणि ब्लाऊजचं फक्त कमरचं माप आणि छातीचं माप दोन मापावरच आपण म्हणजे हे करतो. तर ड्रेसचं शीटचं माप घेव घ्यावं लागतं, म्हणजे आपले कट जे असते ड्रेसचे ते व्यवस्थित येतात. कंबर एकवीस इंच म्हणजे साडे साडे दहा एक्स्ट्रा दीड इंच. शोल्डर पासून कंबर उंची एक असते, म्हणजे कट पर्यंत जी उंची असते ती शोल्डर पासून कंबर कट कट आहे एकवीस, म्हणजे इथून कट पर्यंत एकवीस. तिथेही एक्स्ट्रा सोडायचे अर्धा एक इंच एक्स्ट्रा सोडते मी. कंबर सीटचं माप, सीट घेर, सीट घेरचं कटच्या तिथं कट पासून घेणार ड्रेसवर चोवीस आहे, त्याचा अर्ध बारा, एक इंच एक्स्ट्रा तेरा. जे आपण कंबरचं छातीचं माप घेतलं ते जॉईन करून कमर कमर घेरपर्यंत सीट घेरपर्यंत हे करून घ्यायचं, जॉईन करून घ्यायचं. नंतर खालचा कट, खालचा खालचा कट
नेट संपलंय थोडं थोडं वायफाय कनेक्ट करेन. दोन मिनिटं थांबा जरा, परत येतो लाईव्हला.
सतरा सत्तावीस.